नमस्कार, भावनाज होमटाऊन रेसिपीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण हलवाई ज्या पद्धतीनं बनवतात त्या पद्धतीनं अगदी मलाईदार रसरशीत अशी मलाई बर्फी बनवणार आहोत. हलवाई जो सिक्रेट पदार्थ वापरून ही बर्फी बनवतात तोच सिक्रेट पदार्थ वापरून आपण ही बर्फी बनवणार आहोत. एकदम सॉफ्ट आणि दाणेदार अशी ही बर्फी बनते. तर चला रेसिपीला सुरुवात करू. इथं मी गॅसवर एक लिटर फुल क्रीम दूध म्हणजेच म्हशीचं दूध गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये सुरुवातीलाच मी अर्धा कप साखर म्हणजेच वजनी प्रमाण शंभर ग्रॅम साखर ही सुरुवातीलाच घालायची. साखर जर नंतर घातली तर साखरेचं पाणी वेगळं होतं, ते बर्फीमध्ये मिळून येत नाही. म्हणून सुरुवातीलाच जर साखर घातली तर ती अगदी एकजीव होते बर्फीमध्ये. तर आता आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला हे दुधाचं प्रमाण अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे आणि तसंच सारखं ढवळत राहायचं आहे. आणि बाजूला कडेला जी मलई चिकटलेली असते भांड्याला ती आपल्याला खरवडून घ्यायची आहे. आता हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं दूध अर्धं आटलेलं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनटं लागली मला दूध आटवेपर्यंत. आता हा सिक्रेट पदार्थ आहे जो हलवाई वापरतात, तो म्हणजे सिट्रिक ॲसिड म्हणजे निंबूचं फूल असं सुद्धा म्हणतात. हा किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहजपणे मिळून जातो. अगदी साखरेसारखे दाणे असतात ह्याचे. तर ह्याचे अगदी एक चिमूटभर आपण ह्यामध्ये घालणार आहोत, जास्त नाही वापरायचं, फक्त एक चिमूटभर वापरायचं. सायट्रिक ॲसिडने दुधाला छान दाणा तयार होतो आणि आपली दाणेदार अशी बर्फी तयार होते. तर दूध आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे. हळूहळू हे हळूहळू ह्याचं घट्ट मिश्रण तयार होतं. भांड्याच्या कडेला हे जे चिकटलेलं असतं ते आपल्याला अशा प्रकारे खरवडून घ्यायचं आहे आणि दूध असं ढवळत राहायचं आहे. हे बघा, साधारण पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं दूध दाणेदार व्हायला सुरुवात झाली आहे. बारीक गॅसवर हे मिश्रण आपल्याला असंच आटवून घ्यायचं आहे आणि कडेकडेने असं खरवडून घ्यायचं आहे जे लागलेलं आहे ते. आता हे मिश्रण तुम्ही बघू शकता आणखी घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला अजून घट्ट करून घ्यायचं आहे बर्फी. तर आपण ह्यामध्ये शंभर ग्रॅम साखर वापरली होती, तर ती एक लिटर दुधासाठी शंभर ग्रॅम साखर अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. ह्यांना अजिबात जास्त गोड होत नाही बर्फी किंवा कमी गोडही होत नाही.
तर एक लिटर दुधाला शंभर ग्रॅम हे प्रमाण अगदी बरोबर आहे. एक साधारण दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण हे चांगलं घट्ट झालेलं आहे. आता त्यामध्ये मी एक अर्धा चमच वेलची पावडर घालते आहे आणि अजूनही हे पातळ आहे, आपल्याला आणखी हे घट्ट करून घ्यायचं आहे. तर असं स्मॅश करत करत आपल्याला हे मिश्रण घट्ट करत घ्यायचं आहे. स्मॅश केल्यानं आपल्या बर्फीला छान बाइंडिंग तयार होतं आणि अगदी रसरशीत अशी आपली बर्फी तयार होते. तर हे बघा, असं ढवळत आणि स्मॅश करत आपल्याला बर्फी घट्ट करून घ्यायची आहे. ही बर्फी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे की एकदा जर तुम्ही बर्फी घरी बनवलीत तर तुम्ही बाजारातून पुन्हा कधीच विकत आणणार नाही बर्फी. नेहमी बनवाल ती घरातच बनवाल. तर हे बघा, साधारण दहा मिनिटांनी आपली बर्फी बनवून तयार झाली आहे. अगदी परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे बर्फीला. हलवाईसुद्धा आपल्याला देताना चमच्यानेच काढून देतात. आता हे मिश्रण आणखी थोडं आटवून घट्ट केलं आणि नंतर ते सेट करून त्याच्या वड्या कापून घेतल्या तर ते kalakand तयार होतं. पण आपल्याला kalakand नाही, आपण मलाई बर्फी बनवतोय आणि बर्फी अशीच सॉफ्ट, रसरशीत आणि मलाईदार असते. कलाकंदच्या आपण वड्या पाडून घेऊ शकतो. तरी बघा, आपली बर्फी बनवून तयार आहे. तर ही बघा, दिसते ना अगदी हलवाईसारखी रसरशीत अशी मलाई बर्फी. आणि आपल्या बर्फीला बाइंडिंगसुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान आलं आहे. त्याचं टेक्स्चर पण खूप छान आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा. थंड झाल्यानंतर ही बर्फी आणखी थोडी घट्ट होते, त्यामुळे हे मिश्रण जास्त घट्ट बनवायचं नाही, असं सॉफ्टच ठेवायचं. सजावटीसाठी मी थोडे बदामाचे काप घालते आहे. तुमच्याकडं पिस्ता असेल तर पिस्ताचे कापसुद्धा घालू शकता किंवा चांदीचा वर्कसुद्धा लावू शकता. तर आपली दाणेदार आणि रसरशीत अशी मलाई बर्फी तयार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ते बेल आयकनचं बटनसुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा मी कधी व्हिडिओ अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.